नमस्कार. निरूपा सोफ्यावर बसलेले असते. तेवढ्यात रिया, रवी दोघंही घरात शिरतात. त्यांच्या हातामध्ये शॉपिंग केलेल्या बॅगा असतात. निरूपा त्या बॅगा पाहते आणि बोलू लागते, अरे रवी, आज बरीच शॉपिंग केलीस तू. त्यावर रवी म्हणत असतो, हो ना आई, आज आम्हाला कंपनीकडून दिवाळीचा बोनस मिळाला आहे, त्यामुळे कसं आहे शॉपिंग केली अगदी मनसोक्त. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, अरे वा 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 वा, म्हणजे बोनस म्हणजे रवी तोच ना रे, आपल्याला एखाद्या महिन्याचा पगार एक्स्ट्रा मिळतो. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, हो आई, अगदी बरोबर आहे तुझं. त्यावर आता निरूपा म्हणत असते, म्हणजे तुला एका महिन्याचा पगार एक्स्ट्रा मिळाला आणि या रियाला सुद्धा. त्यावर लगेचच रवी हो असं म्हणतो आणि तेवढ्यात आता देविकाची एंट्री होते. निरूपा म्हणत असते, काय ग देविका, तुलाही एखाद्या महिन्याचा पगार एक्स्ट्रा मिळाला असेल ना बोनस म्हणून? त्यावर लगेचच आता देविकाचं लक्ष समोर रिया आणि रवीच्या शॉपिंगवर जातं आणि देविका स्वतःशी बोलत असते, आता जर मी नाही म्हणाले तर रवी रिया काय म्हणतील की देविका वहिनी नक्कीच काही ना काहीतरी लपवते. त्यामुळे लगेचच आता देविका काही बोलणार तेवढ्यात निरूपा म्हणत असते, काय ग देविका, कसला विचार करतेस तू, मी काहीतरी विचारलंय. त्यावर लगेचच देविका म्हणत असते, हो नाही, मला तेच तुम्हाला सांगायचंय, मलाही बोनस मिळालाय. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, वा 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 वा, घरात तीन तीन बोनस. आणि अशातच आपण पाहतोय तेवढ्यात पंकजचीही एंट्री होते आणि पंकजला पाहून देविका म्हणत असते, आई तीन नाही चार चार. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, चार? अगं कोणाबद्दल बोलतेस तू? त्यावर देविका म्हणत असते, आई असं काय करताय, अहो पंकजचा सुद्धा बोनस त्याला मिळाला असेल ना. आता मात्र थेट पंकज निरूपाकडे अँग वेगळ्याच नजरेने पाहत असतो की मम्मा आता काय बोलू मी, तुला तर माहिती आहे मला कुठे नोकरीच नाहीये. आणि पंकज एकदम च्यावम्याव झालेला असतो. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, हा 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 हा, पंकजचा पण बोनस मिळेल ना पंकज. आणि अशातच आता थेट पंकज म्हणत असतो, हो मम्मा. आणि अशातच आता थेट देविका म्हणत असते, पंकज मिळालाय ना बोनस? त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, हो हो मिळालाय मला बोनस. आणि अशातच पंकज म्हणत असतो, चल दे बेबी मला फ्रेश व्हायचंय. आणि पंकज बेडरूममध्ये निघून जातो. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे सत्या आणि मीरा सुद्धा आलेले असतात. आणि सत्या मीरा आल्यानंतर लगेचच आता देविका म्हणत असते, आई तुमच्या काही लक्षात आलंय का, बोनस फक्त आम्हा चौघांना मिळालाय. त्यावर निरूपा म्हणत असते, देविका काय म्हणायचंय काय तुला? त्यावर लगेचच देविका म्हणत असते, आई जे कंपनीमध्ये काम करतात ना प्रतिष्ठित व्यक्ती, त्यांनाच फक्त बोनस मिळतो म्हटलं. रस्त्यावर एखादं फुलाचं दुकान लावणाऱ्या एखाद्या दुकानदारणीला बोनस मिळत नसतो. आता हा टोमणा देविकाने मीराला मारलेला असतो आणि तो मीराला बरोबर कळालेला असतो. मीरा स्वतःशी बोलत असते, हरकत नाही, जेवढं बोलायचं आहे बोलून घे, थोड्या वेळानंतर चांगलीच करते तुझी फजिती. तेवढ्यात निरूपा म्हणत असते, अगदी बरोबर बोललीस तू देविका, या रस्त्यावर फुलं विकणाऱ्या लोकांना काय कळणार कंपनीच्या बोनसचं महत्त्व. आणि अशातच आता देविका म्हणत असते, हो ना आई, आणखी एक सांगायचं आहे आई, अहो रस्त्या रस्त्यावर इकडून तिकडे टॅक्सी चालवणाऱ्या एखाद्या ड्रायव्हरला बोनसचं महत्त्व काय कळणार, त्याला तर फक्त चिल्लर जमा करायची एवढंच अक्कल असणार आहे ना. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय ग माझी सून, किती हुशार आहे तू. आणि अशातच निरूपा म्हणत असते, काय ग फुलवाली, मिळालाय का तुला बोनस एखाद्या गिऱ्हाईकाकडनं? एखाद्या गिऱ्हाईकाने तुला टिप तरी दिली आहे का दिवाळीची? हे वाक्य ऐकून आता देविका हसू लागते. ती म्हणत असते, आई काय हो तुम्ही, एखाद्या गिऱ्हाईक टिप देईल तर फार फार तर दहा रुपये पाच रुपये त्यावरती नाही देणार, आणि दहा पाच रुपये गोळा करून मीरा किती बोनस बनवणार आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता रवी म्हणत असतो, देविका वहिनी खरं तर मला असं वाटतं आपण कंपनीत काम करू असू, पण शेवटी दुकानदार जेवढं कमवतो ना तेवढं बहुतेक एखादा ऑफिसवाला पण कमवत नसावा काय काय ठिकाणी. हा तेवढ्यात आपण पाहतोय मीरा म्हणत असते, अगदी बरोबर बोललात तुम्ही रवी भाऊजी. आता मला सांगा, बाईसाहेबांच्या हिशोबाने मी एक साधं दुकान चालवते, पण तरीही दिवसाला माझा पंधराशे रुपयाचा गल्ला असतो, तो फक्त प्रॉफिट. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, त्या हिशोबाने तर महिना पंचेचाळीस हजार रुपये होत आहेत. त्यावर लगेचच आता थेट पंचेचाळीस ही हजार रक्कम ऐकून निरूपा म्हणत असते, ए फुलवाली काय बोलतेस काय तू? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हो ना, आता त्या पंचेचाळीस हजारमधील माझ्याकडे तीस हजाराची कॅश आहे. हे वाक्य ऐकल्यावर तर आता देविका आणि निरूपा चांगलेच हादरतात. आणि अशातच आपण पाहतोय आता रिया म्हणत असते, मीरा वहिनी खरंच तीस हजार रुपयाची कॅश आहे? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए रिया, तीस हजाराची कॅश ऐकल्यावर तुला एकदम मोठं काय वाटलं? तुझ्या बापाकडे तर खूप पैसा आहे ना? त्यावर रिया म्हणत असते, हो आहे, पण तो त्यांचा आहे. स्वतःच्या कमाईचा पैसा जर एवढा असेल ना तर खूप मोठी गोष्ट असते. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, ए रिया अगदी बरोबर बोलली तू, आणि निरूपा माझ्याकडे बी बारा हजार रुपये आहेत. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काय, हिच्याकडे तीस हजार आणि तुझ्याकडे बारा हजार, म्हणजे बेचाळीस हजार रुपये आहेत दोघांकडे मिळून. त्यावर लगेचच आता थेट सत्या म्हणत असतो, वय वय आत्ता मला सांग निरूपा, तुझ्या बबड्याकडे आणि बबडीकडे दोघांकडे मिळून किती बोनस आहे? त्यावर लगेचच आता थेट देविकाही एकदम मान ताट करत म्हणत असते, माझ्याकडे आता सहा हजार रुपये आहेत. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अगं फक्त सहा हजार? त्यावर लगेचच देविका म्हणत असते, हो मला फक्त सहाच हजारचा बोनस मिळाला आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, सहा हजार म्हणजे दिवसाला फक्त दोनशे रुपयाची लायकी आहे तुझ्या या देविकाची, आणि माझ्या बायकोची किती? हजार रुपयाची. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट देविकाचा चेहरा पडतो. आणि अशातच आपण पाहतोय आता देविका म्हणत असते, थांबा पंकज, आताच्या आता बेडरूम बाहेर ये, लवकर ये. पंकज स्वतःशी आतमधून बोलत असतो, ही देविका चार चौघात माझी लाज काढणार आहे. पंकज बाहेर यायला तयार नसतो, पण लगेचच आता देविका म्हणत असते, आताच्या आता बाहेर ये. शेवटी पंकजला न्यायालयातच तो बाहेर यावं लागतं. आणि लगेचच आता देविका म्हणत असते, पंकज तुझा तीस ते चाळीस हजार रुपयाचा बोनस बाहेर काढ. त्यावर लगेचच आता पंकज एकदम चावम्याव होऊन निरूपाकडे पाहत असतो आणि निरूपा लगेचच आता विषय चेंज करण्याच्या तयारीत असते. त्यावेळेला सत्या म्हणत असतो, निरूपा विषय बदलू नको, खरं तर विषय हा आहे की तुझा हा जो बबड्या आहे काम कुठं करतो ग? हा कुठेच काम करत नसताना याला बोनस कसा काय मिळू शकतो? आता हे वाक्य ऐकल्यावर थेट देविकाचा चेहरा पडतो आणि निरूपा म्हणत असते, पंकज अजूनही वेळ गेलेली नाहीये, काय हसेल ती अक्कल लाव आणि पैसा कमव, नाहीतर तुझी ही बायको तुला कधी सोडून जाईल काय सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए, गप्प बस ना फुलवाली, उगाचच काही काय बोलते. त्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा माझी बायको काय चुकीचं बोलत नाहीये, तुझ्या बबड्याला चार अकलीच्या गोष्टी शिकवते. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, त्याची काही गरज नाहीये. आणि तेवढ्यात थेट एक फाईट मारत शेवटी सगळं काही सरळ करत देविकाने असं म्हटलेलं असतं, पंकज उद्यापासून तू कामावर गेला पाहिजेस हा, नाहीतर मी तुला अजिबातच घरात जेवायला देणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर पंकज हादरतो. तो म्हणत असतो, मम्मा. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मम्मा मम्मा करू नको, आतापर्यंत तुझ्या आयुष्याने तुला खूप लाडावून ठेवलं आहे, आधी जर तुझी कसब आवळली असते ना तर आतापर्यंत तुला अक्कल आली असती. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, देविका काय बोलतेस तू हे, माझ्यासमोरच माझ्या मुलाला झाडतेस तू. त्यावर देविका म्हणत असते, हो कारण हे काम तुम्ही करायला पाहिजे होतं, जे तुम्हाला जमलं नाही आता मला करावं लागतंय. आणि अशातच आता थेट पंकजची गचांडी धरत देविका त्याला बेडरूममध्ये घेऊन जाते. तेवढ्यात मीरा म्हणत असते, काय बाईसाहेब स्वतःच्याच मुलाची, सुनेची आणि स्वतःची लाज काढून घेतलीत ना, त्यामुळे प्रत्येक वेळी विचार करून बोलत जा. आणि आता निरूपाचा चेहरा पडलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला या आजच्या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा.